नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो आपल्या परत विघ्नहर्ता ई बाईक्स जाफराबाद या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सध्या सुरू आहेत मान्सून धमाका ऑफर. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे फक्त 35,000 रुपयामध्ये ई बाईक्स मित्रांनो, इलेक्ट्रिक बाईक्स. आणि या बाईकमध्ये काय काय फीचर्स आहे हे संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर चला, भाऊकडूनच घेऊ आपण माहिती. तर भाऊ, जी 35,000 रुपयामध्ये ऑफर झाली आपली, ती गाडी कोणती आहे?
हे सिंगल लाईट मॉडेल येतं. ही फक्त 35,000मध्ये गाडी आहे.
बरं, तर या गाडीमध्ये काय काय फीचर्स आहे?
या गाडीमध्ये LED light system येतो, हॉर्न येतो, थ्री गिअर सिस्टम आहे, 50 ते 55चा स्पीड येतो, 60 किलोमीटर ॲव्हरेज आहे, 1 इयर वॉरंटी येते बॅटरीची.
आणि याच्यामध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहे आपल्याकडे?
याच्यामध्ये आपल्याला व्हाईट कलर भेटन, मॅट ब्लॅक कलर भेटन, ग्रे, ऑरेंज कलर भेटन, ग्रे कलर आहे, व्हाईट कलर पण भेटून जाईल तुम्हाला.
बरं.
आपल्याकडे टोटल सात कलर.
तर भाऊ, गाडीचा ॲव्हरेज कसं आहे?
ही गाडी एकदा चार्ज केल्यावर 55 ते 60 किलोमीटर पर्यंत चालते सिंगल सीटला.
बरं, आणि याची बॅटरी वॉरंटी कशी आहे?
बॅटरी वॉरंटी 1 इयर वॉरंटी येते बॅटरीची.
बरं, या व्यतिरिक्त आपल्याकडे कोणकोणते मॉडेल आहे आणखी?
अजून आपल्याकडे डबल लाईट मॉडेल आहे. हे डबल लाईट सिस्टम येतं, DRL light वगैरे येते, डुएल लाईट सिस्टम आहे. 60-65चा स्पीड येतो गाडीला, 100 किलोमीटर ॲव्हरेज आहे, 1 इयर वॉरंटी येते.
बरं, बॅटरीची वॉरंटी?
बॅटरीची वॉरंटी. अजून हे ऍक्टिव्हा म्हणून मॉडेल आहे, त्याला आमच्या भाषेत CS म्हणतात. हे तुम्हाला 12 इंची व्हीलमध्ये येईल, 70चा स्पीड येतो गाडीला, 100 किलोमीटर ॲव्हरेज आहे.
तर याच्यामध्ये कलर कोणकोणते अवेलेबल आहे?
याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट, ब्लॅक, रेड सिस्टम येतो. हे फक्त जेंट्ससाठी गाडी आहे, एक नंबर गाडी आहे. 60-65चा स्पीड येतो, 100 किलोमीटर ॲव्हरेज आहे. याच्यात तुम्हाला white, black, grey, red total colour भेटून जाईल.
आणि गाडीचं
आपल्याकडे सर्व प्रकार, सर्व EVचे स्पेअर पार्ट वगैरे मिळून जाईल. बॅटरी, चार्जर, मोटर, कंट्रोलर सर्व मिळून जाईल, फायबर वगैरे मिळून जाईल.
भाऊ, याच्यावरती लोनची सुविधा अवेलेबल आहे का आपल्याकडे?
आपल्याकडे बजाज फायनान्स होऊन जातं. 35,000 वाले जे मॉडेल आहे त्याच्यावरती झिरो डाऊन पेमेंट होऊन जातं. बजाज कार्ड कधी असेल तर व्याजदर वगैरे कमी लागतं.